राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक हे आज कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी भाजपा राष्ट्रवादी युतीमार्फत वॉर्ड नंबर 17मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी अबिद नाईक कणकवलीचे ग्रामदैवत श्रीदेव स्वयंभू, श्रीदेव रवळनाथ आणि भालचंद्र महाराज यांचरणी लीन झाल्याचे पाहायला मिळाले. श्रीदेव स्वयंभूच्या मंदिरात जात त्यांनी भक्तिभावाने श्रीफळ अर्पण केले. युतीच्या विजयासाठी साकडेही घातले. श्रीदेव रवळनाथकडे जात त्यांनी मनोभावी पूजा अर्चा केली. कणकवलीची ओळख असणाऱ्या भालचंद्र महाराज मठात जात त्यांनी भालचंद्र महाराजांचाही आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर ते आपली उमेदवारी दाखल करण्यासाठी रवाना झाले.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.